एका कापलेल्या लिंबाची कमाल आपण बघू. आता ही गॅसची शेगडी आहे. काही मिनिटांमध्ये फक्त लिंबानी एकदम चकाचक अशी कशी काढायची, कितीही काळी चिकट तेलकट झालेली शेगडी. आता हे जे स्टीलचं जे असतं गॅसजवळ काही उतू गेलं की ते जळतं आणि काळं होतं. या पद्धतीने एकदम असा काळा झालेला गॅस आहे किंवा चहा उतू गेला की या पद्धतीने गॅसच्या शेगड्या होत्या. तेलकट कितीही तेलकट किंवा मेनचट असलेले काही सेकंदात कमी मेहनतीत न घासता सगळी गॅसची शेगडी एकदम स्वच्छ कशी काढायची ते बघू. आता सगळ्यात आधी हा एक चमचा सोडा, एकदम छोटा चमचा सोडा घेतलेला आहे, तो या पद्धतीने या काळ्या झालेल्या शेगडीवर टाकून घ्यायचा सगळीकडं. फक्त दोनच साहित्याचा उपयोग करून ही शेगडी एकदम चकाचक कशी काढायची ते बघू, न घासता. आता हे कापलेलं लिंबू घेतलेलं आहे, निम्म लिंबू. ते लिंबू या पद्धतीने असं सोडा घेऊन या पद्धतीने चोळून घ्यायचं गॅसच्या शेगडीला. हे बघा, लगेच जे काळं झालेलं आहे ते निघत आहे. एक ते दोन मिनटं या पद्धतीने जिथं जिथं काळं झालेलं आहे त्या पद्धतीने तिथं चोळायचं लिंबू. आता ही बाकीची जी शेगडी आहे ती तीही या लिंबानी आणि सोड्यानी चोळून घ्यायची. मी हा जो एकच लिंबू आहे तोच सगळीकडं घेतलेला आहे. सगळी सगळीकडेच असा हा लिंबू चोळून घेतला, लिंबू आणि सोडा. सगळीच्या सगळी गॅस शेगडी कितीही जुन्यातील जुनी किंवा तेलकट चिकट झालेली शेगडी काही मिनिटात एकदम चकाचक होती कमी मेहनतीमध्ये. आता सगळ्या शेगडीला लिंबू आणि सोडा हा चोळून घेतलेला आहे. आता जिथं काळा आहे तिथं मी डबल असं दोनदा लिंबू आणि सोडा लावून घेतलेला आहे. आता हे असंच पाच मिनटं भिजत ठेवायचं. फक्त हलकंसं बोटाने काढलं किंवा आपली जी घासणी असते स्पंजची जी घासणी आहे तिनेही सहज हे जग सगळं काळं निघालेलं आहे. फक्त हाताला लागू नये म्हणून हाताने न चोळता ही स्पंज घेतलेला आहे, त्यांनी सगळी शेगडी या पद्धतीने चोळून घेतली. सगळं काळं होतं ते निघालेलं आहे लिंबू आणि सोड्यामुळं. आता गॅसची शेगडी पाणी न टाकता फक्त ओल्या कपड्यांनी या पद्धतीने पुसून घेतली. गॅसमध्ये पाणी जाण्याची शक्यता असते म्हणून पाणी न टाकता ओल्या कपड्यांनी पुसली. त्यानंतर सुका कपडा घेतला एकदम कॉटनचा, त्याने या पद्धतीने सगळी गॅसची शेगडी पुसून काढली. आणि एकदम नव्यासारखा सगळे तेलकट चिकट आणि काळा झालेला सगळीचे शेगडी सगळी शेगडी एकदम चमकायला लागलेली आहे. या पद्धतीने एकदम चकाचक अशी गॅसची शेगडी झालेली आहे.